प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघूया हरभऱ्याची कोवळ्या पानांची भाजी. शेतातून मी ताजी ताजी भाजी तोडून आणली आहे. भाजीचे कोवळे कोवळे देठ असे तोडून घ्यायचे आहे. साफ करून घेत आहे भाजी मी. असे जाडे जाडे देठ असतात ते काढून घेत आहे. भाजीला मी धुवून नाही घेतली आहे, कारण की या भाजीवरती खार असतो, म्हणजे आंबटपणा असतो, तो निघून जातो आणि टेस्ट नाही येत, म्हणून मी भाजी धुतली नाही आहे. भाजी व्यवस्थित निवडून घेतली, साफ करून घेतली. आणि थोडं चिरून घेत आहे मी भाजीला आता. पौष्टिक असते ही भाजी खायला आणि हिवाळ्याच्या दिवसामध्येच मिळते ही. अशा पद्धतीने भाजी चिरून घेतली आहे. कढई घेतली आहे. कढईमध्ये 2 चम्मच तेल घेतलं आहे मी. पालेभाज्यांमध्ये जिरं टाकत नाही, पण जिऱ्यामुळे या भाजीला टेस्ट येते म्हणून मी जिरं घातलं आहे. 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे ठेचून, परतून घेत आहे. 7 ते 8 मी हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या पण बारीक ठेचून घेतल्या आहे. मी परतून घेत आहे. लसूण आणि मिरच्या तुम्ही एकत्र पण ठेचून घालू शकता. थोडी मी हळद घालून घेत आहे.
छान परतून घेतलं आहे. आता भाजी घालून घेते. चवीला खूप सुंदर लागते ही भाजी, भाकरीसोबत आणखीनच खूप छान वाटते. परतून घेत आहे. भाजी शिजायलाही जास्त वेळ लागत नाही. चवीपुरते मीठ घालून घेत आहे. थोडं मी पाणी घालून पण घेत आहे आता, कारण की मला ती भाजी थोडी ड्राय वाटत आहे, म्हणून मी थोडं पाणी घालून घेत आहे. भाजी आपली शिजली आहे आता. तर ह्या हिवाळ्यामध्ये बनवून बघा ही भाजी तुम्ही, आणि कशी झाली आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल.